नमस्कार, संजीवनी किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघूया घरच्याघरी बनणारे चविष्ट असे मटार पनीर करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया काय काय लागतंय ते. आपला नेहमीचा मसाल्याचा डबा, जिरे, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट, दोन मोठे चिरलेले उभे टोमॅटो घेतलेले आहेत, तीन मोठे कांदे चिरलेले आहेत, एक इंच आलं, दहा ते बारा लसूण, दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि सत शंभर ग्रॅम मटार घेतलेला आहे, फ्रोजन मटार आहे आणि दहा ते बारा काजू मी अगोदर भिजत ठेवलेले आहेत आणि कसुरी मेथी. सगळ्यात पहिलं आपण कढईमध्ये तेल तापून घेणार आहोत आणि त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. पहिल्यांदा कांदा, लसूण आणि आले ते व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. गुलाबी रंगावर यायला पाहिजे. छान गुलाबी रंग आला की त्यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो पण छान परतून घेणार आहोत. टोमॅटो छान परतून घेतला, टोमॅटो छान मऊ हे होण्यासाठी त्यात आपण थोडेसे मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आणि कांदा खूप चांगल्या प्रमाणात मऊ शिजला जातो. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण जे आपण फ्राय करून घेतलेलं आहे, गार करून घेतलेलं आहे, ते आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये छान प्युरी के करून घेतली आहे बघा. छान अशी प्युरी करून घेतली की आपण जे कांदा आणि टोमॅटोचं वाटण करून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आपण दोन ते अडीच चमचे बटर घेतलेलं आहे. बटरमध्ये ही भाजी खूप छान होते, अगदी हॉटेलसारखी त्याची टेस्ट येते. आणि बटर करपू नये म्हणून त्यात थोडंसं तेल पण घातलेलं आहे. बटर मेल्ट झाल्यानंतर त्यात आपण करून घेतलेली टोमॅटो कांद्याची प्युरी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. प्युरी छान आपण परतून घेणार आहोत. एक पाच ते सहा मिनटे मिनटं आपण ती प्युरी छान फ्राय करून घेणार आहोत. थोड्या वेळाने ते प्युरीचा कलर पण चेंज होईल. छान अशी प्युरी आपण फ्राय करून घेतल्यानंतर त्यामधले आपले बेसिक सगळे मसाले घालून घेणार आहोत. लाल तिखट, थोडेसे हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि काश्मीरी लाल तिखट टाकणार आहोत. त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. जिरे पावडर, धने पावडर एक मोठा चमचा आपण टाकून घेणार आहोत. किचन किंग मसाला दोन मोठे चमचे पण घेतलेले आहेत, ते पण टाकून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पनीर मसाला पण टाकू शकता, पण मी किचन किंग मसाला टाकलेला आहे.
किचन किंग मसाला टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलर आणि टेक्स्चर खूप सुंदर आलेला आहे. आता आपण यानंतर एक वाफ काढून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटाची. आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे त्या ग्रेव्हीमध्ये टाकण्यासाठी, त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते आता आपण ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेलं आहे, कारण ग्रेव्ही खूप थिक झाली होती, त्यामुळे एक वाफ काढून घेऊया परत आपण. छान ग्रेव्हीला उकळी आली की एक अजून एक चार ते पाच मिनटं उकळून घेऊया आपण छान. त्यानंतर आपण आता फ्रोझन मटार टाकून घेतलेले आहेत. फ्रोझन मटार टाकून घेतल्यानंतर पनीर घालून घेणार आहोत. पनीर आणि मटर छान आपण एकजीव ग्रेव्हीमध्ये करून घेणार आहोत. आता तुम्हाला दिसत असेल ग्रेव्हीचा किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी हॉटेलसारखीच ग्रेव्ही दिसत आहे. भाजीची टेस्ट अजून छान चव येण्यासाठी त्यासाठी घरचेच साईचे फेटून घेतलेले साई साई टाकलेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. वरून छान कोथिंबीर, कसुरी मेथी एकत्र करून टाकलेली आहे. तुम्हाला दिसत असेल भाजी खूप सुंदर छान दिसत आहे.